आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरी गणेश उत्सव व ईद ए मिलाद या सणानिमित्त सदलगा पोलीस स्टेशन व इतर राखीव संरक्षण दल यांच्यामार्फत शांतता पथसंचलन. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या कालावधीमध्ये समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी चिकोडी तालुक्यातील सदलगा येथे सदलगा police station R A F K S R P D A R या राखीव संरक्षण दलाच्या तुकड्यासमवेत सदलगा पोलीस स्टेशन सर्व सहकारी यांच्या वतीने शहरातून भव्य पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनाचे नेतृत्व चिकोडी येथील सी पी I Vishwanath Chougale व सदलगा येथील पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक P S I Shivakumar Biradar आणि A S I S M Sandi व पुंडलिक लमाने यांनी केले. समाजातील नागरिकांमध्ये शिस्त, शांतता, बंधुभाव, कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत ठेवून गुण्यागोविंदाने, प्रेमाने आणि स्नेहभावाने प्रत्येकाने आपले सण उत्सव साजरे करावेत असे आवाहन सर्वांना करण्यात आले. या पथसंचलनाची सुरुवात सदलगा पोलीस स्थानक येथून सुरुवात होऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज सर्कल, नूतन बसस्थानक, चन्नम्मा सर्कल, जुने बसस्थानक, गांधी चौक, सोमवार पेठ, नगरपालिका मुख्य रस्ता, हनुमान मंदिर या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या प्रसंगी अनेक ठिकाणी या पथसंचलनाच्या पोलीस पथकावर सदलगा शहरवासियांच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली आणि त्यांना सहकार्याच्या शुभेच्छा दिल्या. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.